भगवान शिवाला प्रिय असणारा श्रावण महिना तर सुरू झाला, पण भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी सर्वात श्रेष्ठ असणारा मंत्र कुठला, कुठल्या मंत्रानं भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात, श्रावण महिन्यात कशा प्रकारे भक्ती करावी आणि या भक्तीचं काय फलप्राप्ती आहे हे जर तुम्हाला माहित नसेल तर नमस्कार, मी युवा कीर्तनकार कथाकार हरिभक्त पारायण सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान, तालुका जिल्हा बीड. आपण आजच्या या व्हिडिओमधून भगवान शिवाची सेवा श्रावण महिन्यामध्ये कशी करायची आणि या सेवेचा आपल्याला काय फलप्राप्ती मिळणार आहे हे सर्व काही आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं हिंदुत्व नायक यूट्यूब चॅनलवर, ज्या यूट्यूब चॅनलवर आपण सतत हिंदू धर्माविषयी माहिती पाहत असतो. ओम नमः शिवाय. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाची सेवा केल्यानं आपल्याला काय फलप्राप्ती मिळते आणि कुठला मंत्र सर्वात श्रेष्ठ आहे ज्यानं भगवान शंकर तुमच्यावर लवकर कृपा करतील. आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्याला फार पवित्र मानलं जातं आणि याच काळामध्ये दिव्य असणारा चातुर्मास देखील सुरू असतो. आणि विशेष म्हणजे या श्रावण महिन्याच्या काळामध्ये सर्वत्र सृष्टीनं सर्वत्र निसर्गरम्य वातावरण आणि सर्वकडे हिरवळ आणि शांतीचं आणि प्रेमाचं वातावरण पसरलेलं असतं आणि हेच वातावरण भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. या पवित्र असणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाची सेवा केल्यानं, भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केल्यानं आणि भगवान शंकराचा सर्व काळ नामस्मरण केल्यानं भगवान शंकर साक्षात आपल्याला प्रसन्न होतात. अशा प्रकारे हिंदू धर्मातील शास्त्र ग्रंथ पुराण आपल्याला सांगतात. आणि सर्वात विशेष म्हणजे जर आपण या महिन्यामध्ये भगवान शिवाच्या ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युवर मोक्षे यमामृतात या पवित्र असणाऱ्या मृत्युंजय मंत्राचा जाप केल्यानं आपला अकाल मृत्यू देखील टळू शकतो. एवढा पवित्र आणि एवढा शक्तिशाली हा मंत्र आहे ज्यानं आपल्या मृत्यूवरील आलेलं संकट देखील या ठिकाणी या श्रावण महिन्यामध्ये या मंत्राचा जाप केल्यानं होऊ शकतं. त्यामुळं सर्व काळ आपण या मृत्युंजय मंत्राचा जाप करावा. भगवान शिवाला प्रिय असणारा ओम नमः शिवाय या मंत्राचा जर आपण जाप केला तर आपल्याला भगवान शंकर सर्व काळ जर आपण या मंत्राचा जाप केला, ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्ही जाप केला तर भगवान शंकराची सदैव तुमच्या परिवारावर, तुमच्यावर सर्वत्र कृपादृष्टी राहते. तर ओम नमः शिवाय मित्रांनो, म्हणूनच सर्वांनी या पवित्र असणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाची सेवा करा, भगवान शिवाचा नाम जप करा, भगवान शिवाला जल आणि बेलपत्र अर्पण करा, कारण सर्वात प्रिय भगवान शिवाला बेलपत्र आहे. तर ओम नमः शिवाय. भेटूयात अशाच प्रकारच्या श्रावण महिन्यातील भगवान शिवाला प्रसन्न करण्याच्या आणि भगवान शिवाच्या शक्तीचं महात्म्य जाणून घेण्याकरता अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय, हर हर Mahadev.